जळगावची स्पेशल झणझणीत शेवभाजी. चला तर पाहूयात कशी करायची. कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण, कडीपत्ता, मीठ, जिरे, मोहरी, काळं तिखट, लाल तिखट आणि भाजीची शेव. आता कांदा एका पॅनमध्ये भाजून घ्यायचा आहे. तो थोडा आधी भाजून घेतल्यावर त्याच्यामध्ये अर्धा पळी तेलाची पळी मी तेल टाकलेलं आहे आणि आता तो तेलात छान भाजून घ्यायचा आहे. लाल होईपर्यंत तो भाजायचा आहे. करायला अगदी सोपी आहे. तुम्ही रविवारी याचा छान बेत करू शकता. लहान मुलांना सुद्धा आवडेल आणि खूप कमी साहित्यात होते, पटकन होते. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं. त्याच्यात चार ते पाच तुकडे आले टाकलेला आहे. लसूण घेतलेला आहे ती चार पाकळ्या, तो त्याच्यात घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. एक चमचा काळा मसाला घालणार आहे त्याच्यात. आणि तो जो भाजलेला कांदा घेत आपण भाजलाय तो त्याच्यामध्ये घालणार आहे आणि ते सर्व मिश्रण आता मिक्सरमध्ये छान वाटून घेणार आहे. त्याचा छान मसाला तयार होतो. आता तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यात फोडणी करून घेणार आहे. मोहरी घालणार आधी, ते तडतडल्यावर त्याच्यात जिरे घालणार आहे. चिमूटभर मोहरी, चिमूटभर जिरे, कडीपत्ता घालणार आहे. कडीपत्त्याने छान चव येते भाजीला. तो बारीक केलेला मसाला त्याच्यात घातलेला आहे. आता तो छान तेलात तळून घेत आहे. मग टोमॅटो मिक्सरमधून बारीक करायचे आहेत. थोडंसं पाणी घालायचं आहे म्हणजे व्यवस्थित त्याची पेस्ट होते टोमॅटोची. मिक्सरमध्ये बारीक करून ती त्यात मसाल्यात घालायचं आहे. तेलात छान परतला गेला आहे तो मसाला. आता त्यात ती पेस्ट घालूयात आणि त्याच्यात ते हलवून घेऊयात.
आता त्याच्यात मी त्या अर्ध मिक्सरचं भांडं पाणी घातलेलं आहे. छान हलवून घेऊयात. आता त्याच्यात मीठ घालूयात, चवीनुसार घालायचं आहे मीठ. त्याच्यात मी अर्धा चमचा तांबडं तिखट घातलेलं आहे. तुम्हाला जर तिखट हवं असेल जास्त प्रमाणात तर तुम्ही एक चमचा तिखट घालू शकता, लाल तिखट. आता ते छान हलवून त्याला एक उकळी येऊ देऊयात. वरून कोथिंबीर घालणार आहे आणि छान उकळी येऊ देणार आहे. तयार आहे आपली झणझणीत शेवभाजी. कशी वाटली मला नक्की कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.